सुप्रीम कोर्टाने असं काही जजमेंट दिलंय की ते ऐकून मी कोमात गेलो होतो. तर एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये केरळमधील एका महिलेचं, जिचं नाव उघड केले गेलं नाही, तिचे लग्न राजू कुरियन नावाच्या व्यक्तीशी होते. पुढचे चौदा वर्ष त्यांचं सगळं काही सुरळीत चालू असतं, पण दोन हजार तीन मध्ये ते निर्णय घेतात की आम्ही आता एकत्र राहणार नाही. परंतु दोन हजार एक मध्ये त्या महिलेला एक मुलगा झालेला असतो ज्याचं नाव आहे मिलन जोसेफ. आता ती महिला स्वतः मान्य करते की माझ्या दुसऱ्या व्यक्तीशी एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर होतं आणि मी गर्भवती झाले, हा त्याचा मुलगा आहे. तर ही महिला नगरपालिकेत जाते आणि जो मुलगा माझा आहे त्याच्या वडिलांच्या जागी त्या व्यक्तीचे नाव असावे जे त्याचा खरा बाप आहे, परंतु नगरपालिका नकार देते आणि सांगते की तुम्ही कोर्टात जा. त्यावर महिला म्हणते की डीएनए टेस्ट करून घ्या. पुढे जेव्हा केरळ हायकोर्टात ही केस जाते तर कोर्ट काय म्हणतं माहितीये का, डीएनए टेस्टच सर्व काही नसतं. आणि सुप्रीम कोर्टाने हा अंतिम निर्णय दिला की सेक्शन एकशे बारा एव्हिडन्स ऍक्ट नुसार दोन हजार तीन मध्ये जरी ते वेगळे झाले होते, परंतु दोन हजार एक मध्ये तर पती पत्नी एकत्र राहत असल्यामुळे मूल कोणाचेही असो ते पतीचे मानले जाईल. म्हणजे जर एखाद्या लग्न झालेल्या महिलेचा बाहेरील व्यक्तीशी अफेअर असेल आणि तिचा पती तिच्याबरोबर राहतो आणि ती लेडी प्रेग्नेंट होते तर तिचे मूल तिच्या पतीचे असेल. पतीला त्याचा मेंटेनन्सचा खर्च सुद्धा उचलावा लागेल, तसेच त्याचं शिक्षण सुद्धा करून द्यावं लागेल. तर या एकूण प्रकरणावर तुमचं मत काय आहे नक्की कमेंट करून सांगा आणि aflatoonला फॉलो करा.